हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे कप केक. तर मी सर्व साहित्य जमा केलेले आहे. मी भांडे व गॅसवर प्रीहीट करण्यासाठी ठेवलेले आहे. आज मी ओव्हनमध्ये न करता मी भांड्यामध्ये करत आहे. तर बघू शकता आपण, अशा प्रकारे मी तयारी केलेली आहे. तर आता आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स तयार करून घेऊयात. मी एक कप मैदा घेतलेला आहे, दोन चमचे कोको पावडर घेतलेला आहे, एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि एक पाऊच छोटासा एक चमचा मी कॉफी पावडर घेतलेली आहे. आता हे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण चाळून घेऊया. त्यातच आपल्याला घालायचं आहे अर्धा कप पिठी साखर. पिठी साखर पण आपण चाळून घेतोय. आता हे सर्व आपण चाळून घेऊया. काही जाडसर चंक्स असतील तेही निघून जातील. अशा प्रकारे मी चाळून घेतलेले आहे. आता आपण हे एकत्र करूया. आता यामध्ये एक पिंच मीठ घालूया. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण एकत्र करत आहोत. आता मी हा एक कप दूध घेतलेले आहे. यामध्ये एक चौथाई कप मी ऑइल घेतलेले आहे, रिफाइंड ऑइल. आता हे सगळे फेटून घेऊया. तेल दुधामध्ये ॲब्झॉर्ब होईल अशा प्रकारे आपल्याला फेटायचे आहे. आता यामध्ये आपण दोन मोठे चमचे दही घालणार आहोत.
आता हे चांगल्यापैकी फेटून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, सर्व मी एकत्र करून घेतलेले आहे. आपले दूध, दही, ऑइल सर्व आपले रूम टेम्परेचरचंच हवे आहे. तर अशा प्रकारचे आपले बॅटर बनवून झालेले आहे. आता आपण हे ड्राय इंग्रेडियंट्स याच्यामध्ये घालून घेऊया. थोडे थोडे घालून आपल्याला मिक्स करायचे आहे. अशा प्रकारे मी मिक्स करत आहे. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपलं फ्लोरिंग कन्सिस्टन्सीचं झालेलं आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे आपले बॅटर हवे आहे. तर आता चला आपण मोडमध्ये कपांमध्ये भरून घेऊया. मी हे कप केक घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण हे बॅटर भरून घेऊया. जास्त भरायचे नाही, अर्धा अर्धा कपच भरायचा आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे मी सर्व भरून घेते. बघा तर फ्रेंड्स, आपले सात कप भरून झालेले आहे. तर चला आता आपण आता आपण प्रीहीट करायला ठेवलेल्या भांड्यांमध्ये ठेवून घेऊया. बघू शकता आपण अशा प्रकारे मी ठेवत आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी ठेवलेले आहे. आता याला पंधरा मिनिटासाठी आपण बेक करणार आहोत. तर लो फ्लेमवरच करायचे आहे. तर पुन्हा भेटू बेक झाल्याच्या नंतर.
बघा तर फ्रेंड्स, आपला केक किती सुंदर पद्धतीने बेक होत आहे. तर आपण आता चेक करूयात. पंधरा मिनिटे झालेली आहेत. तर आता आपण चेक करूयात. मी एक टूथपिक घेतलेला आहे. टूथपिकने आपण याला अजून झालेला नाही, तर अजून त्याला बेक व्हायला वेळ लागेल. तर बघू शकता आपण अशा प्रकारे आपला केक बेक होत आहे. तर आणखीन दहा मिनिटे ठेवूयात. बघा तर फ्रेंड्स, आपला केक झाला आहे की चेक करूयात. अशा प्रकारे मी टूथपिकने चेक करत आहे. बघू शकता आपण आपली टूथपिक क्लीन निघत आहे. अशा प्रकारे आपला केक झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. बघू शकता आपण मी सर्व कपांमध्ये टूथपिक घालून बघितलेली आहे. आपला केक तयार झालेला आहे. तर चला तर आता आपण याला काढून घेऊयात. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला केक तयार झालेला आहे. आता आपण याला झाकून थंड पूर्ण थंड होईपर्यंत झाकून ठेवूया आणि थंड झाल्यावर पुन्हा आपण याला डेकोरेट करूया. बघा तर फ्रेंड्स, मी आपला केक थंड झालेला आहे. मी आता व्हिप क्रीम बनवत आहे. त्यासाठी मी हा एक पावणा कप मी व्हिप क्रीम घेतलेली आहे. ती आता बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपण आता इलेक्ट्रॉनिक विस्करने आपण याला फेटून घेऊया. अशा प्रकारे फेटून घेतले, दो मिनिटभर फेटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा साखर घालायची आहे. अशा प्रकारे साखर घालून पुन्हा फेटायची आहे.
पुन्हा आपल्याला एक चमचा साखर घालायची आहे. ती चमच्यामध्ये येत नव्हती म्हणून मी थोडी थोडी करून एक चमचा घेतलेली आहे. आता आपण याला फेटून घेऊया. आता ह्यामध्ये तीन चार थेंब व्हॅनिला इसेन्स घालत आहोत. तीन चार थेंब आपण व्हॅनिला इसेन्स घालत आहोत. पुन्हा फेटूया. बघू शकता आपण अशा प्रकारे आपली व्हिप क्रीम तयार झालेली आहे. आपण अशी पाडून बघितली तर पडत नाही, याचा अर्थ आपली व्हिप क्रीम तयार झालेली आहे. आता आपण हिला काढून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, माझ्याजवळ पायपिंग बॅग नव्हती म्हणून मी प्लास्टिकची पिशवी, दुधाची पिशवी घेतलेली आहे. तर ती धुवून स्वच्छ केलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला ब नो नोझल घालायचा आहे. अशा प्रकारे मी नोझल घालून घेते आणि त्याला एका ग्लासामध्ये ठेवून त्यामध्ये आपल्याला व्हिप क्रीम भरायची आहे.
अशा प्रकारे भरते आहे मी. आता आपण ही पिशवीमध्ये भरून त्याला हे करून घेतलेले आहे आणि आता आपण याची नोक कापून घेणार आहोत. बघू शकता आपण अशा प्रकारे मी नोक कापून घेतलेली आहे आणि नोजलच्या साहाय्याने आता आपण गार्निशिंग करतो करत आहोत व्हिप क्रीमने. बघू शकता आपण. आता दुसऱ्याही कपात घालून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी कप भरून घेतलेला आहे. आता आपण काही चॉकलेट चंक्सनी डेकोरेट करणार आहोत. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी काही चॉकलेटचे चंक्स आहेत ते घालणार आहे. हे सिल्वर बॉल आहेत माझ्याकडे, तेही घालत आहे. लहान मुलांना असे डेकोरेशन खूप आवडते. अशा अशा प्रकारे मी डेकोरेट केलेले आहे. मी काही कप मी काल केले कारण मुलं खूप घाई करायला लागले, त्यामुळे मला ते करावे लागले. त्या बघू शकता आपण अशा प्रकारे काल मी थंड होण्याच्या आधीच मी तयार करून घेतले. तर अशा प्रकारे माझा केक तयार आहे. तर तुम्ही बघू शकता माझी ही छोटीशी केक विथ क्रीम क्रीम बरोबर हा केक मी तयार केलेला आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आ बघू शकता आपण काय सुंदर केक बनलेला आहे. अशाच प्रकारे तुम्हीही बनवा. तर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.